सांगली मिरज कुपवाड महापालिकेचे नूतन आयुक्त आदरणीय रविकांत अडसूळ साहेब यांचा आज महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेच्या वतीनं सत्कार. शिक्षक सेना उर्दू विभागाचे राज्याध्यक्ष मुश्ताक पटेल व सांगली जिल्ह्याचे महिला अध्यक्षा रेहाना मुजावर मॅडम यांनी साहेबांना शाल व पुष्प देऊन सत्कार केला. साहेबांची नेहमी सर्वसामान्य नागरिकांना सहकार्य करण्याची भूमिका असते, हे आम्ही गेले कित्येक वर्ष अनुभवत आहोत. साहेब सांगली मिरज कुपवाड महापालिकेचे आयुक्त पदावर विराजमान झाल्यावर साहेबांचा सत्कार करण्याची संधी मिळाली. साहेबांनी लगेच वेळ दिला, त्याबद्दल साहेबांचे मनपूर्वक धन्यवाद. यावेळी उर्दूचे समन्वयक किस्मत पाशा पटेल sir, Akbar Ghudimar sir, Shamsuddin Patel sir, Ayub Patel sir, Sarfaraz Patel sir, Riyaz Tamboli sir, Asad Patel sir, Atiq Ahmad sir, Tayyab Patvegar sir, Masrat Patel madam, Shabana Shaikh madam, Samina Pathan madam, Sumaiya Mujawar madam उपस्थित होते. मुश्ताक पटेल, राज्याध्यक्ष, उर्दू विभाग, महाराष्ट्र शिक्षक सेना.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.